विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई विद्यापीठ याच्यामध्ये निघालेल्या वेगवेगळ्या पदांच्या व्हॅकन्सीबद्दल माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बघा, मुंबई विद्यापीठ याच्यामध्ये जाहिरात क्रमांक A A Q A I C D दोन हजार चोवीस पंचवीस सहाशे पंधरा हा जाहिरातीचा या ठिकाणी क्रमांक आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळे पदे आहेत. तर याच्यामध्ये प याच्यामध्ये बघा, विद्यापीठाच्या आस्थापनेवरील खालील शासन अनुदानित एकूण पा एकशे बावन्न पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे या ठिकाणी एकशे बावन्न इतके पदे भरण्यात येणार आहेत. तर याच्यामध्ये बघा, विद्याशाखांचे अधिष्ठाता याची एकूण चार पदे आहेत. त्याच्यानंतर प्राध्यापक, प्राध्यापकाची एकूण एकवीस पदे आहेत. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकार प्रकारचं पद जे आहे ते सहयोगी प्राध्यापक, त्यालाच उपग्रंथपाल असं म्हणतात, त्याची एकूण चोपन्न इतकी पदे आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते सहाय्यक प्राध्यापक, सहाय्यक ग्रंथपाल याची एकूण त्र्याहत्तर इतकी पदे आहेत. तर याच्यामध्ये बघा, पात्र उमेदवाराकडून याच्यामध्ये उमेदवारांनी H T T P M U A appointment dot M U dot A C dot in या संकेतस्थळाला किंवा या लिंकला कॉपी करून आपण अर्ज करू शकता. तर हे जे संकेतस्थळ आहे ते क्रोम या ब्राउझरवर टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर वेबसाईट ओपन होईल आणि ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. लॉग इन करून या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. तसेच राखीव पदांचा तपशील, पात्रता, अनुभव इत्यादी नियम आणि अटी याची माहिती सविस्तर विद्या विद्यापीठाच्या W W W dot M U dot A C dot in या संकेतस्थळावर जाऊन करिअर या पेजला आपण क्लिक केल्यानंतर याची सर्व माहिती मिळेल. याच्यामध्ये बघा, प्रत्येक पदासाठी पात्रता काय असेल, अनुभव काय असेल किंवा इतर नियम आणि अटी असतील किंवा प्रत्येक पदाचा जो कॅटेगरीनुसार पदांचा तपशील आहे तो त्याच्यावर देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये बघा, विद्याशाखांचे अधिष्ठाता या पदासाठी पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. यापूर्वी दिनांक यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेले जाहिरात S A A Q A I C D दोन हजार तेवीस चोवीस आठशे त्रेपन्न हा प अगोदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीचा दिनांक आहे. वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर ज्या या पदाकरता ज्या उमेदवारांनी अर्ज सदर सादर केलेले आहेत अशा उमेदवारांनी नव्याने अर्ज सादर करणे आवश्यक आहे. बघा, ही जी जाहिरात आहे ती आधीच प्रसिद्ध झाली होती विद्याशाखांचे अधिष्ठाता या पदासाठी. तर ज्या उमेदवारांनी ॲप्लिकेशन अगोदर केलेले आहेत अशा सर्व उमेदवारांनी पुन्हा एकदा ॲप्लिकेशन करायचे आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची जी अंतिम तारीख आहे ती सात ऑगस्ट दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राहील. तर याच्यामध्ये प्रभारी कुलसचिवांची या ठिकाणी सही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई विद्यापीठ याच्यामध्ये एकूण चार प्रकारच्या व्हॅकन्सी निघालेल्या आहेत आणि एकूण एकशे बावन्न पदांची व्हॅकन्सी निघालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.